शुभ संध्याकाळ. आज आहे वीस मे, वार आहे सोमवार. आजचा रात्रीचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. रात्री आपल्याला गोरेगावचा परिसर, काही पुण्याचा परिसर, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा या ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. रत्नागिरीचा परिसर, राजापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह देखील पावसाची शक्यता आहे आणि काही ठिकाणी हलक्या सरी देखील येऊ शकतात. यामध्ये प्रामुख्याने कराड, विट विटा, सातारा, चिपळूण, रत्नागिरी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. राजापूर, कोदोली, सांगली, सांगलीच्या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरचा परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. निपाणीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने तासगाव, इस्लामपूर, कुची, जत, कराड, विटा या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. सांगलीचा काही परिसर, त्यानंतर चंदाचना या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. पंढरपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सोलापूरच्या बऱ्याच परिसरामध्ये आज पावसाची मध्यरात्री पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ, इंदापूर, जामखेड, कैज या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. अहमदनगर, बीड, माल माजलगाव, परळी, कैज, अहमदपूर, नांदेड, वाघाळा, सेलू, पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. चिखलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जालना, वैजापूर, कन्नड या परिसरामध्ये हलक्या सरी येऊ शकतात. त्यानंतर भंडारा, गोंदियाचा जो काही परिसर आहे, काही गोंदियाचा परिसर, काही नागपूरचा परिसर, काही चंद्रपूरचा परिसर या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. डोंगरगड, दुर्ग, अंबरगड चौकी, उमरेड, भंडारा, ताडोबा, चंद्रपूर, पांढरकवडा या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आदिलाबाद, आसिफाबाद, निर्मल या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. भामरागड, कापसी, गडचिरोली, कांकेर, धमतरी या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.